लोकनिर्णय MAHARASHTRA चा.
श्रोते हो, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी राज्यात सुरू झाली आहे. राज्यातल्या लोकसभा मतदारसंघातली परिस्थिती कशी आहे, कुठून कोण निवडणुकीच्या रिंगणात उतरलंय, निवडणूक लढवण्याविषयी उमेदवारांची भूमिका काय आहे, राजकीय विश्लेषकांचं मत काय आहे, स्थानिकांच्या अपेक्षा काय आहेत, याचं विश्लेषण करणारा कार्यक्रम लोकनिर्णय MAHARASHTRA चा आकाशवाणी आपल्यासाठी घेऊन आली आहे. या अंतर्गत आज आपण ऐकणार आहोत लातूर आणि बीड लोकसभा मतदारसंघांचा आढावा.
मतदारसंघ पुनर्रचनेत 2009 पासून लातूर हा अनुसूचित जातींसाठी राखीव मतदारसंघ आहे. या मतदारसंघात लातूर जिल्ह्यातील लातूर शहर, लातूर ग्रामीण, निलंगा, अहमदपूर, उदगीर आणि नांदेड जिल्ह्यातल्या लोहा कंधार या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. तर लातूर जिल्ह्यातील औसा विधानसभा मतदारसंघ हा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाला जोडलेला आहे. लातूर मतदारसंघात 10,29,961 पुरुष मतदार, 9,35,775 महिला मतदार, 3,368 सैनिक मतदार, 17,473 दिव्यांग मतदार तर 63 तृतीयपंथी मतदार असे एकूण 19,69,177 मतदार आहेत. देशात सर्वाधिक सोयाबीन उत्पादक जिल्ह्यांपैकी एक असलेला लातूर जिल्हा तूर डाळीसाठीही देशभर प्रसिद्ध आहे. देशातील तूर डाळीचे भाव हे लातूर बाजारपेठेतून ठरतात. राज्यातील सर्वाधिक डाळ मिल लातूर जिल्ह्यात आहेत. लातूर शहरातलं मार्केट यार्ड ही मराठवाड्यातली सर्वात मोठी आणि नगदी बाजारपेठ म्हणून परिचित आहे. याशिवाय शिक्षण क्षेत्रातल्या लातूर पॅटर्नमुळेही हा जिल्हा कायम चर्चेत असतो. MAHARASHTRA ला 3 वेळेस मुख्यमंत्री देणारा जिल्हा म्हणूनही लातूरकडे पाहिलं जातं. 1985 मध्ये CONGRESSचे शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या रूपात, तर 1999 आणि 2004 मध्ये CONGRESSचे विलासराव देशमुख यांच्या रूपानं लातूरनं MAHARASHTRAचं प्रतिनिधित्व केलं आहे. देशाचे गृहमंत्रीपद, लोकसभा अध्यक्ष आणि पंजाबचे राज्यपाल म्हणून जबाबदारी सांभाळणारे शिवराज पाटील चाकूरकर याच जिल्ह्यातले. यामुळेच देशाच्या तसंच राज्याच्या राजकारणात लातूरचा मोठा दबदबा होता. लातूर लोकसभा मतदारसंघात गेल्या 15 लोकसभा निवडणुकीत तब्बल 11 वेळा CONGRESSचा उमेदवार खासदार म्हणून निवडून आला होता. मात्र 2014 आणि 2019च्या निवडणुकीत CONGRESSला ही जागा राखता आली नाही. या मतदारसंघातून यंदा 28 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यात महायुतीचे सुधाकर शृंगारे, महाविकास आघाडीचे डॉक्टर शिवाजी काळगे, वंचित बहुजन आघाडीचे नरसिंह उदगीरकर आणि बहुजन समाज पार्टीचे विश्वनाथ महादेव आल्टे यांच्यात मुख्य लढत होण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. 2019 मध्ये निवडून आलेले भाजपचे खासदार सुधाकर शृंगारे हे दुसऱ्यांदा भाजपतर्फे निवडणूक लढवत आहेत. लातूरचा पाणी प्रश्न तसंच केंद्रीय विद्यापीठासह विकासाचे विविध मुद्दे घेऊन मतदारांना साद घालत असल्याचं शृंगारे यांनी सांगितलं.
आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये जलजीवनच्या माध्यमातून ह्या ठिकाणी 4000 कोटीचे कामं ह्या जिल्ह्यामध्ये केलेले आहेत आतापर्यंत. आणि हर घर नल योजना ही प्रत्येक गावागावामध्ये नळ जोडण्याचं काम केलेलं आहे. एका गावाला 40 कोटी, 32 कोटी, कमी कमी 1 कोटी 1000 पुढे असे आकडे आलेले आले.
लातूर जिल्हा असा आहे की त्या लातूर जिल्ह्यामध्ये दर 5 वर्षाला नाही म्हणलं तरी 2 वर्ष दुष्काळ पडतो. वॉटर ग्रीडच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आम्ही 1 लाख कोटी रुपयाचं बजेट ठेवलेलं आहे आणि ह्या लातूर जिल्ह्याला त्या बजेटमध्ये आम्ही समावेश केलेला आहे. त्या लातूर जिल्ह्याला कायमस्वरूपी दुष्काळ मुक्त करण्यासाठी आपले पूर्ण जलाशय पूर्ण 12 महिने कसे तुडुंब राहतील या ठिकाणी त्याच्यावर आम्ही प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत. केंद्रीय विद्यापीठ या ठिकाणी माझं करण्याचा मानस आहे. लातूर जिल्ह्याला कशी जास्तीत जास्त प्रगतीपथावर घेऊन जाण्याचं काम या ठिकाणी मी करण्याचा प्रयत्न करणार.
CONGRESS चे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी सर्वसामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासह औद्योगिक विकास, सुशिक्षित बेरोजगारांना कामाची संधी तसंच पाणी प्रश्नाला प्राधान्य देणार असल्याचं सांगितलं.
सर्वसामान्य लोकांचे, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न मला चांगले माहिती आहेत. शेतीशी रिलेटेड बरेच प्रश्न शेतकऱ्यांचे वारंवार आपणाला पाहायला मिळत आहेत. ह्या प्रश्नावर नक्कीच आपण प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटच्या रूपात आपणाला जर काही करता आलं तर त्यामुळं सुशिक्षित बेरोजगारांना चांगलं काम मिळवून देण्याची संधी त्यानिमित्तानं प्राप्त होईल. पण इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटसाठी सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम लातूर जिल्ह्याला हा आहे, पाण्याचा प्रश्न आहे. त्यामुळे इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट होत नाही आणि पाण्याचा प्रश्न जर चांगल्या पद्धतीनं सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला तर नक्कीच लातूरला इंडस्ट्रीयल ग्रोथ मिळेल आणि त्यानिमित्ताने सुशिक्षित बेरोजगारांना आपणाला कामाची संधी उपलब्ध करून देता येईल. लातूर एक शैक्षणिक हब म्हणून उदयास आलेला आहे. त्यास विद्यार्थ्यांचेही बरेच प्रश्न आहेत जे की आपणाला सोडवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
लातूर लोकसभा निवडणूक ही जातीय समीकरणांमुळे चुरशीची झाली आहे. CONGRESS नेते माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांच्यासह भाजपचे नेते माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाची कसोटी लागणार असल्यामुळे ही निवडणूक रंगतदार ठरेल असा राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे.
लातूर लोकसभा मतदारसंघ पारंपरिक CONGRESSचा गड. शिवराज पाटील चाकूरकर हे सलग 7 वेळा या लोकसभेत निवडून आले आणि त्यांचा पराभव भाजपच्या रुपाताई पाटील निलंगेकर यांनी केला. त्याच्यानंतर हा मतदारसंघ राखीव झाला. त्यानंतर CONGRESSचे जयवंत आवळे हे कसेबसे निवडून आले, तेव्हा विलासराव देशमुख. त्याच्यानंतर झालेल्या 2 निवडणुकामध्ये हा गड भाजपने स्वतःकडे खेचून घेतला. आताही या निवडणुकीमध्ये CONGRESSने या राखीव मतदारसंघात डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी दिली आहे, तर भाजपने 2019 खासदार सुधाकर शृंगारे यांना उमेदवारी दिली आहे. हा जो मतदारसंघ आहे याच बरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न असतील याचा लाभ CONGRESSला मिळेल असा CONGRESSचा होर आहे आणि त्यामुळेच इथले आमदार अमित देशमुख, वैशालीताई देशमुख हे सगळं देशमुख कुटुंबीय निवडणुकीच्या रिंगणामध्ये आक्रमकपणे प्रचाराला लागलेला आहे. दुसरीकडे भाजपचे संभाजी पाटील निलंगेकर हे निवडणुकीचे प्रमुख आहेत. या मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार रमेश कराड आहेत जे विधान परिषदेचे आहेत. त्यानंतर या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी CONGRESS अजितदादा गटाचे 2 आमदार आहेत, त्यातले एक मंत्री आहेत, अहमदपूरचे बाबासाहेब पाटील असतील, उदगीरचे संजय बनसोडे आहेत, आणि त्यामुळे ही सगळी मंडळी महायुतीची सुधाकर शृंगारे यांना पुन्हा निवडून आणायचं यासाठीचा प्रयत्न करतायत. अगदी काटेकी टक्कर म्हणता येईल असा प्रचाराचा वेग घेतलाय आणि त्यामुळे ही निवडणूक अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये अधिक रंगतदार ठरेल.
पाणी, रस्ते, बेरोजगारी या मूलभूत प्रश्नांसह विकासाचे मुद्दे सोडवणाऱ्या खासदाराची लातूरला गरज असल्याचं मत लातूरचे मतदार निलेश राजेमाने यांनी व्यक्त केलं.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे लातूरचा पाणी प्रश्न अडचणीचा विषय आहे आणि या पाणी प्रश्नावरती कायमस्वरूपी तोडगा काढणारा लोकप्रतिनिधी आम्हाला म्हणजे लातूरकरांसाठी पुणे, MUMBAI या ठिकाणी जाण्यासाठी रेल्वे मार्ग ऑलरेडी आहे, पण त्याच्यावर धावणाऱ्या रेल्वेंची संख्या कमी आहे आणि हे काम फक्त लोकसभेचे जे कोणी नियुक्त झालेले खासदार आहेत तेच करू शकतात आणि त्या अनुषंगानं रेल्वेची संख्या वाढवणे, लातूरकरांना जास्तीत जास्त रेल्वे उपलब्ध करून देणे, जेणेकरून आम्हाला, कारण की प्रवासी संख्या इथं जास्त आहे बाहेर जाणारी आणि त्या मानानं रेल्वेंची संख्या खूप कमी आहे. लातूरचे टेंभुर्णी जो महामार्ग आहे तो खूप दिवसापासून प्रलंबित आहे. वेगवेगळ्या कारणासाठी लातूरकर पुण्याला जातात, तर ती संख्या मोठी आहे आणि मग हा मार्ग आम्हाला इथून व्यवस्थित नसल्यामुळं लातूरकरांना औसा मार्गे, सोलापूर मार्गे, म्हणजे हा खूप उलटा आहे आणि तो लातूरकरांसाठी गैरसोयीचा आहे. हा एक रस्त्याचा प्रश्न आहे. आता भेळसारखा मोठा प्रकल्प आहे, बरोबर, असे अनेक उद्योग आहेत जे लातूरमध्ये येऊ शकतात आणि या उद्योगाच्या वाढलेल्या संख्येमधूनच लातूर परिसरामध्ये लातूर जिल्ह्यातली बेरोजगारी देखील कमी होण्यासाठी मदत होईल आणि ह्या प्रश्नाला आत्मीयतेने सोडवणारा खासदार आम्हाला लोकसभेसाठी हवा आहे.
केशर काकू क्षीरसागर, प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे या नावांमुळे राजकीय क्षेत्रात वेगळं वजन असलेला MAHARASHTRAतला आणखी एक जिल्हा म्हणजे बीड. या मतदारसंघात आष्टी, गेवराई, माजलगाव, बीड, केज आणि परळी या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. क्रांतिसिंह नाना पाटील, केशर काकू क्षीरसागर, जयसिंगराव गायकवाड आणि गोपीनाथ मुंडे अशा मान्यवरांनी प्रतिनिधित्व केलेल्या या मतदारसंघानं स्वातंत्र्यानंतर आतापर्यंत CONGRESS, जनता दल, कम्युनिस्ट पक्ष, भाजप तसंच राष्ट्रवादी CONGRESS पक्षाकडे प्रतिनिधित्व सोपवलं आहे. यापैकी केशर काकू क्षीरसागर तसंच जयसिंगराव गायकवाड यांनी प्रत्येकी 3 वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. एकूण 21,15,813 मतदार असलेल्या या मतदारसंघात 11,20,529 पुरुष मतदार, 9,95,245 महिला मतदार तर 39 तृतीयपंथी मतदार आहेत. 2014 साली केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या अपघाती निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत मुंडे यांच्या कन्या तसंच विद्यमान खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे यांनी तब्बल 9,22,416 मतं मिळवत विजयाचा विक्रमच या मतदारसंघात प्रस्थापित केला आहे. यंदा भाजपनं माजी मंत्री पंकजा मुंडे यांना या मतदारसंघातून निवडणूक रिंगणात उतरवलं आहे.
आपली भूमिका त्यांनी या शब्दात मांडली.
मी बीड लोकसभा ही विकासाच्याच मुद्द्यावर लढत आहे. विकासाचाच मुद्दा या देशाच्या भविष्यासाठी आवश्यक आहे. जात पात धर्म या मुद्द्यांवर ही निवडणूक नेणं ही आपल्या मतदारांच्या भविष्यासाठी योग्य नसल्याने विकासाच्याच मुद्द्यावर निवडणूक लढत आहे. माझा अनुभव संमिश्र आहे. बऱ्याच अंशी लोक विकासाच्या मुद्द्याला उचलून धरत आहेत, पण काही ठिकाणी मला वाटतं की जाणीवपूर्वक वेगवेगळे मुद्दे, दिशाभूल करणारे मुद्दे वापरले जात आहेत, पण त्याला जनता फार खतपाणी देणार नाही.
राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षानं गेल्या निवडणुकीत आपल्याच तिकिटावर निवडणूक लढवून पराभूत झालेले बजरंग सोनवणे यांनाच यंदा उमेदवारी दिली आहे. ही निवडणूक लढवण्यामागची आपली भूमिका मांडताना सोनवणे म्हणाले,
या बीड जिल्ह्याचा विकास करण्यासाठी कटिबद्ध राहील. बीड जिल्ह्याचं माझ्या सर्व जनतेचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये इंडस्ट्री आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. रेल्वेचा प्रश्न प्रलंबित आहे तो पूर्ण करणार आहे आणि शेतकऱ्यांच्या बाजूनं आपल्याला उभा राहावं लागणार आहे. त्यावेळेस मी तिथं बोलणार आहे आणि उभाही राहणार आहे. तरुणांच्या हाताला काम मिळण्यासाठी पण मी काम करणार आहे. येणारी निवडणूक मी या सर्व मुद्द्याला घेऊन लढणार आहे. या सिंचनाचे प्रश्न बीड जिल्ह्यात भरपूर आहेत, त्याच्यासाठी काम करणार आहे.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे तसंच मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करणारे अपक्ष उमेदवार गंगाधर काळकुटे यांच्यामुळे यंदाची ही निवडणूक चुरशीची ठरण्याचा अंदाज ज्येष्ठ पत्रकार सर्वोत्तम गावरसकर यांनी व्यक्त केला.
पंकजा मुंडे यांचे नाव तसं MAHARASHTRAत मोठे आहेच, शिवाय पक्षाच्या केंद्रीय कार्यकारिणीत त्यांच्याकडे महत्वाचे पदही आहे. तर गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या आणि मूळ म्हणजे प्रभावी आणि आक्रमक वक्तृत्व हे त्यांचे भांडवल आहे. त्या दृष्टीने राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून लढतीसाठी समोर आलेले बजरंग सोनवणे हे तसे उमेदवार म्हणून फिक्के वाटतात. त्यांच्यासोबत त्यांच्याच पक्षाचे एकमेव आमदार संदीप क्षीरसागर हे आहेत. बजरंग सोनवणे यांच्या पथ्यावर पडणारी एक बाब म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षण आंदोलनामुळे तो एकवटलेला मराठा समाज हा जवळपास 8 लाखाच्या पेक्षाही अधिक आहे. त्या तुलनेने वंजारा समाजाची मते कमी आहेत. जिल्ह्यात आज राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 2 आमदार भारतीय जनता पक्षासोबत आहेत. भारतीय जनता पक्षाचेही 2 विधानसभेचे आणि 1 विधान परिषदेचे आमदार आहेत. या निवडणुकीतील महत्वाचा पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी. या पक्षाकडून तरुण कार्यकर्ते अशोक हिंगे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. अशोक हिंगे ते CONGRESSमधून वंचितकडे गेलेले आहेत. CONGRESSमध्ये बघायचं तर बीड जिल्ह्यात माजी मंत्री अशोक पाटील आणि विद्यमान राज्यसभा सदस्य रजनी पाटील या दोन नावाभोवतीच CONGRESS आहे. आणखीही एक विशेष बाब म्हणजे मनोज जरांगे यांचे आंदोलनातील सहकारी गंगाधर काळकुटे यांचीही उमेदवारी जाहीर केली आहे.
ऊस तोड कामगारांचा जिल्हा अशी ओळख असलेला हा बीड जिल्हा मराठवाड्यात रेशीम शेतीतही अग्रेसर आहे. सर्वसामान्य नागरिक आणि मतदारांचे प्रतिनिधी म्हणून चार्टर्ड अकाउंटंट आदेश नहार तसंच क्रीडा प्रशिक्षक परवेज खान यांनी बीडच्या खासदाराकडून आपल्या अपेक्षा या शब्दात व्यक्त केल्या.
नमस्कार, मी आदेश नहार. अन्य जिल्ह्यात जसं डेव्हलपमेंट आहे तिथं व्यवसाय फार प्रगल्भतेने वाढलेला आहे. गगनचुंबी इमारती आहेत, रोड आहे, डेव्हलपमेंट आहे आणि कुठं ना कुठं फ्युचर विजन आहे. आपल्याकडं त्याचा थोडासा शॉर्टफॉल आहे, म्हणजे आपण कधी तो विजन व्हिज्युअलाइज करू शकत नाहीयेत आणि उद्योजकता विकसित करण्यामध्ये आपण कुठंतरी पाठीमागं आहोत की जे आपले फ्युचर लीडर्स असतील त्यांनी याचा आराखडा बनावा आणि त्याच्यावर काम करावं.
मी परवेज खान. खेळाडूंसाठी मैदाने चांगले चांगले आम्हाला तयार करून देण्यात यावे आणि खेळाडूंना चांगली सुविधा निर्माण करून त्यांनी द्यायला पाहिजे बीड जिल्ह्यासाठी.
लोकनिर्णय MAHARASHTRA चा या कार्यक्रमात लातूर आणि बीड लोकसभा मतदारसंघांचा आढावा आताच आपण ऐकलात. लेखन शशिकांत पाटील आणि रवी उबाळे, वाचन स्वर वैभवी जोशी आणि हर्षवर्धन दीक्षित. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगरच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलसह आकाशवाणीच्या विविध प्रादेशिक वृत्त विभागांच्या सोशल मीडिया आणि यूट्यूबवरही हा कार्यक्रम ऐकता येईल. तेव्हा 17 मे पर्यंत दररोज ऐकायला विसरू नका लोकनिर्णय MAHARASHTRA चा, सायंकाळी 7:15 ते 7:30 वाजेदरम्यान. नमस्कार.
लोकनिर्णय MAHARASHTRA चा.